नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर cidco लॉटरीबद्दल एक मोठी अपडेट येत आहे, ती म्हणजे सिडकोचा पंचवीस हजार घरांचा बंपर धमाका. vashi, juinagar, kharghar, Kamothe, Mansarovar, Karanjade, Kalamboli तर या ठिकाणी ही हे जे प्रकल्प आहेत ते सुरू आहेत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. आचारसंहितेपूर्वी सिडकोचा पंचवीस हजार घरांचा बंपर धमाका, प्रथम येणाऱ्यास हक्काचे घर देण्याचा विचार. मागील सात वर्षात विविध घटकांसाठी पंचवीस हजारांपेक्षा अधिक घरांची निर्मिती केली असून पुढील चार वर्षात चार टप्प्यात आणखी सदुसष्ट हजार घरे बांधण्याचे नियोजन केले आहे. त्यातील एक्केचाळीस हजार घरांचे बांधकाम हे प्रगतीपथावर आहे. त्यापैकी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी पंचवीस हजार घरे cidco विक्रीस आणणार आहे. आणि विशेष म्हणजे ही सर्व घरे निवडा तुमच्या आवडीचे घर या संकल्पनेअंतर्गत म्हणजेच प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर उपलब्ध करण्याची सिडकोची योजना असल्याचे समजते. सर्वाधिक म्हणजेच जवळपास एकवीस हजार घरे एकट्या तळोजा नोडमध्ये बांधली जात आहेत. असे असले तरी Mansarovar, kharghar, juinagar आणि vashi येथील घरे मोक्याच्या ठिकाणी आहेत. त्यामुळे ग्राहकांना या प्रकल्पातील घरांच्या योजनेची प्रतीक्षा आहे. आचारसंहितेपूर्वी प्रस्तावित केलेल्या गृहयोजनेत कोणत्या प्रकल्पातील घरांचा समावेश करायचा या संदर्भात संबंधित विभागाने चाचपणी सुरू केली आहे. बुक माय cidco होम. विशेष म्हणजे या घरांसाठी बुक माय cidco होम अर्थात निवडा तुमच्या आवडीचे घर या नवीन संकल्पनेचा अवलंब करण्याची योजना आहे. या अंतर्गत ग्राहकांना प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर त्यांच्या पसंतीचे घर उपलब्ध करून दिले जाणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असणार आहे. या अंतर्गत विमान तिकिटाच्या धर्तीवर ग्राहकांना आपल्या पसंतीचे घर सिलेक्ट करण्याचे स्वातंत्र्य असेल. ही सर्व घरे संकेतस्थळावर उपलब्ध केली जाणार आहेत. यात घराचे क्षेत्रफळ, नकाशा तसेच किंमत आदींचा इत्यंभूत तपशील असेल. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर डिपॉझिट भरून घर आरक्षित करता येईल. आतापर्यंतची सर्वात मोठी गृहयोजना. सिडकोच्या माध्यमातून आतापर्यंत विविध घटकांसाठी जवळपास दीड लाख घरे बांधून त्यासाठी वेगवेगळ्या गृहयोजना जाहीर केल्या. दोन हजार अठरामध्ये दोन टप्प्यात जवळपास अठरा हजार घरांची योजना जाहीर केली होती. आतापर्यंतची ती सर्वात मोठी गृहयोजना ठरली होती. मात्र आता सिडकोच्या इतिहासात पंचवीस हजार घरांची बंपर योजना प्रथमच जाहीर होत आहे. सो I hope की लवकरच सिडकोचे हे पंचवीस हजार घरांचा जो बंपर धमाका आहे तो जाहीर होईल आणि त्याबद्दल सविस्तर माहिती जी आहे ती आपण लवकरच घेऊन येऊ. सो सध्या तरी हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.